महा एन जी ओ फेडरेशन, माझा देश माझी जबाबदारी.
महा एन जी ओ फेडरेशनद्वारा जागतिक महिला दिनानिमित्त विशेष समाजसेवा या क्षेत्रातील राजमाता जिजाऊ स्त्री सन्मान पुरस्कार सौ अंजलीताई तापडिया यांना जाहीर झाला असून बारा मार्च दोन हजार तेवीस रोजी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. सौ अंजलीताई तापडिया पुणे विद्यापीठात संस्कृतमध्ये गोल्ड मेडल प्राप्त अंजलीताई सेफ पॅक इंडस्ट्रीच्या डायरेक्टर आहेत. नुकत्याच इटली मिलानमध्ये त्यांच्या कंपनीला वर्ल्ड स्टार अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. समाजसेवेत तन मन धन समर्पित अंजलीताई या फ्रेंड्स ऑफ ट्रायबल्स सोसायटी म्हणजेच वनबंधू परिषदेच्या राष्ट्रीय महिला समितीच्या वेस्ट झोन सेक्रेटरी म्हणून कार्यरत आहेत. ही संस्था ऐंशी हजार एकल विद्यालयांचे संचालन करते. गीता परिवार बालसंस्कार क्षेत्रात गेली पस्तीस वर्ष कार्यरत गीता परिवार या राष्ट्रीय संस्थेच्या संस्थापन काळापासून अंजलीताई कार्यरत आहेत. गीता परिवारात त्या राष्ट्रीय कार्यविस्तारक आणि पश्चिम महाराष्ट्र प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळत आहे. या संस्थेकडून जगातील एकशे तीस देशांमध्ये सहा लाख लोकांना भगवद्गीतेचे प्रशिक्षण दिले गेले आहे. स्वामी विवेकानंदजीच्या विचारांचा प्रचार प्रसार व्हावा या हेतूने शेकडो विद्यालयात अंजलीताईंनी स्वामी विवेकानंदांचे प्रेरक चरित्र दृकश्राव्य माध्यमातून सादर केले. याशिवाय उमलती मुले सुगंधित फुले, जीवन एक आनंद यात्रा, शिवशक्ती एक सामर्थ्य, यश आपल्या हातात इत्यादी विषयांवर त्यांची चारशेहून अधिक दृकश्राव्य व्याख्याने भारतभर झाली आहेत आणि हे सगळेच कार्य त्यांचे विनामूल्य चालू आहे. दोनशेहून अधिक कलात्मक कार्यशाळा घेऊन अंजलीताई यांनी अनेक बचत गटांना लघुउद्योग करण्यास प्रोत्साहित केले आहे. त्या भगीरथ तापडिया ट्रस्टच्या विश्वस्त आहेत. या ट्रस्टद्वारे हॉस्टेल, शाळा, मंदिर, कम्प्युटर इन्स्टिट्यूट इत्यादी बांधले गेले आहेत आणि त्यांचे संचालन चालू आहे. अंजलीताईच्या विशाल कार्यासाठी त्यांना आदिशक्ती, महाराष्ट्र समाजभूषण, कार्यगौरव, नारीशक्ती, सावित्री गौरव राष्ट्रीय पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. या योग्य निवडीबद्दल आम्ही सौ अंजलीताई तापडिया यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी प्रयत्नासाठी त्यांना शुभेच्छा देतो, असे महा एन जी ओ फेडरेशनचे संस्थापक श्री शेखरजी मुंदडा यांनी व्यक्त केले आहे.
महा एन जी ओ फेडरेशनच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.